आज 21व्या शतकात स्त्री पुरुष समानतेचे कितीही गोडवे आपण गात असलो तरी काही जबाबदाऱ्या या आजही स्त्रियांच्याच आहेत अशी समाज म्हणून आपली ठाम धारणा आहे. मुलांचं संगोपन आणि त्यांचं पालनपोषण हे आईनंच केलं पाहिजे हा विचार त्यातूनच येतो. त्यामुळेच single parents असलेल्या पुरुषांपेक्षा स्त्रियांचं प्रमाण हे अधिक दिसतं. crescent तर्फे येत्या 21 मार्च रोजी साजरा करण्यात येत असलेल्या single parents डेच्या निमित्तानं गेल्या 17 वर्षांपासून एकल पालकत्वाची म्हणजेच single पॅरेंटिंगची जबाबदारी आनंदानं आणि यशस्वीपणे पार पाडणाऱ्या Aparna Vaidya यांच्याशी ही खास बातचीत.
जाणीव मनी एकटेपणाची, काळजी उरी परी लेकरांची. हसशील तू बाबा किंवा आई, सहजपणे दुसऱ्याची जागा घेई.
झाला गेला तो काळ, तुझे वर्तमान सांभाळ, पाऊल उचलता तू भवितव्य घडे. तू चाल पुढे स्वीकारुनी बदलाला, तू चाल पुढे मात दे संकटाला, तू चाल पुढे नवमार्ग दे जीवनाला, तू चाल पुढे crescent तुझ्या सोबतीला.
अशा प्रत्येक single parent साठी Crescent Mutual Fund Distributors Company 21 March रोजी साजरा करणार आहे जागतिक single parent day. अधिक माहितीसाठी आणि सहभागासाठी संपर्क 9764125533, 9764125533.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
अपर्णाताई, फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
तुम्ही तुमच्या आत्तापर्यंतच्या प्रवासाकडे, विशेषतः single पॅरेंटिंगच्या प्रवासाकडे जेव्हा वळून बघता तेव्हा तुमच्या मनात काय विचार येतात?
निरंजन, आपण जेव्हा हा विषय बोलत होतो तर तेव्हा माझा पूर्ण एक 17-18 वर्षाचा काळ माझ्या डोळ्यासमोरून सरकून गेला की त्यावेळेस आमच्यासारखी लोकं ही single parent ही ओळखच लपवायचे.
बर.
कारण का तर बाहेर आम्ही जेव्हा जायचो तेव्हा single parent हे काही फार मानाने बघितलं जायचं नाही आणि लोकांच्या मनात फार वेगळे वेगळे प्रश्न असायचे की काय एवढं एकटं कशाला राहायचं, मग परत लग्न करता येत नाही का, काय असेल या बाईच्या मनात. पण आमचे प्रॉब्लेम्स फार वेगळे असायचे. विशेषतः मला तर 2 जुळी मुलं आणि असा नेहमी माझ्या मनात व्हायचा विचार यायचा की अरे ह्या 2 मुलांना घेऊन अजून तिसऱ्या माणसाच्या संसारात जायचं आणि परत त्याच्यात संसार सुरू करायचा आणि वय पण तसं बऱ्यापैकी पुढं गेलेलं असतं. तर त्याच्यामुळे मग मी हा निर्णय घेतला की नाही, आपण एकट्यानेच राहायचं आणि ह्या 2 मुलांना खूप चांगल्या पद्धतीने वाढवायचं. कारण का तर प्रत्येक वेळेस आपण जेव्हा लग्न करतो तेव्हा आपल्या पार्टनर बरोबर बरंच काही आपण बोललेलो असतो, काही निर्णय घेतलेले असतात, मुलांच्याबद्दल काही निर्णय घेतलेले असतात. मग शेवटी असाही मनात विचार केला की नाही, त्याची जी स्वप्न असतात, आपल्या पार्टनरची जी स्वप्न आहेत ती आता पुढे घेऊन आपण जायचं आणि हेच आपलं कर्तव्य आहे आणि आपल्या मुलांना पुढे घेऊन जायचं, असं म्हणून मी हा विचार केला आणि मी single पेरेंटिंगचा हा अगदी आनंदाने मार्ग स्वीकारला.
वा, हे तुम्ही म्हणताय त्यातनं तुमची थॉट प्रोसेस ही किती क्लिअर होती, त्या विचारांमधली स्पष्टताही जाणवतीये.
हो. हो.
तर तुम्ही मला वाटतं की 2008 मध्ये एकल पालकत्व स्वीकारलं मुलांचं आणि गेल्या 2 दशकांपासून तुम्ही हा प्रवास सगळा बघताय.
हो.
तर एकूणच समाजातही वावरता तुम्ही किंवा सपोर्ट ग्रुपही आहे तुमचा single parents चा, तर यामध्ये तुम्हाला आता single parents मध्ये काही बदल होताना दिसत आहेत का?
हो.
म्हणजे ते सकारात्मक असतील किंवा नकारात्मकही असतील, आणि एकल पालकांचं प्रमाणच कुठेतरी वाढते असंही दिसतंय.
ना करा. हो, बरोबर आहे. काय झालं की 2 दशकामध्ये बरेच म्हणजे सामाजिक स्थित्यंतर जशी झाली तशी टेक्नॉलॉजी पण बदलली, तसे मानसिक विचार पण बदलत गेले. बरेचदा आपणहून एकटं राहणाऱ्या सुद्धा, म्हणजे अगदी लग्न न करता पण एकटं राहायचं ह्या पण विचाराने लोक काही एकटी राहिली. single parent नी सुद्धा बरेचदा हा निर्णय घेतला की नाही, बास झालं, हे लग्नाचं एकदा झालं ते बास झालं. आयदर दोनच ह्याच्यात प्रकार असतात की विडो और घटस्फोटित, या दोन प्रकारांमध्येच हे सगळं घडतं. ह्याच्यात बदल असा झाला की बऱ्याच मानसिकतेत फरक पडलाय सध्याच्या काळात.
बर,
कारण काय झालं की एकटं राहणं हे अगदी म्हणजे स्वतःला खूप महत्त्व दिलं गेलं. काही ठिकाणी ॲडजस्टमेंट नाहीच करायची असाही विचार असतो. पण आमच्यासारख्या जे single parent म्हणजे ज्यांनी आपला पार्टनर गमावलाय तर त्यांच्यावर दुर्दैवाने हे लादलं गेलं.
बरोबर.
पण ज्यांनी घटस्फोट घेतला तर त्यांच्यावर लादलं नाही गेलं, हा त्यांनी घेतलेला निर्णय होता. आणि पुढे जाऊन त्यांना असं वाटायला लागलं की नाही, आता आपण एकटंच राहावं, एकदा घेतला हा अनुभव बास झाला. पण ह्याच्यामध्ये बदल नक्की झालेला आहे आणि प्रमाण तर खूपच वाढलेलं आहे. आणि इवन समाजाची सुद्धा ह्या लोकांकडे बघण्याची दृष्टी बदलली आहे. पूर्वी जे काहीतरी गॉसिप टाईप व्हायचं तर ते आता सहजपणे घेतात की हां, त्यांचं नाही पटत, ओके, ते राहतायत एकटे, असं बघितलं जातं आणि त्याच्यावर फार चर्चा होत नाही. पूर्वी ह्या चर्चा मात्र अगदी अपार्टमेंटमध्ये, सोसायटीमध्ये अशा बरेच व्हायच्या की काय ही single आहे, ही एकटी का राहतीये अशा. पण हल्ली तेवढं दुर्लक्ष करायचं लोकांचं प्रमाण झालेलं आहे.
म्हणजे ही खरंच सकारात्मक गोष्ट आहे की समाज म्हणून single parents ना असलेला स्वीकार हा कुठेतरी वाढताना दिसतोय.
हो, स्वीकार वाढतोय, बरोबर आहे. समाजाने हे स्वीकारलंय, हे ॲक्सेप्ट केलेलं आहे. अगदी.
बरोबर बरोबर. ते एकीकडनं समाजाकडून तो स्वीकार वाढतोय, पण तरी दुसरीकडे एकल पालकांना, single parents ना एकटेपणा हा पण तीव्रपणात जाणवतो का? आणि या एकटेपणावर मात कशी करायची?
हो, डेफिनेटली एकटेपणा हा खूप टोकाचा जाणवतो आणि एकूणच त्याला थोडंसं आपण म्हणतो टेक्नॉलॉजी पण आहे जबाबदार. जसं व्हॉट्सअपचा ग्रुप झालेला आहे तसं लोक एकमेकांना भेटत नाहीत, फक्त व्हॉट्सअपवरच हाय हॅलो करतात. पण मग त्यांच्या घरात कधी कधी असं असतं की त्यांच्या घरात लोक असतात, व्हॉट्सअपच्या व्यतिरिक्त कुणीतरी बोलत असतं, पण जेव्हा हे एकटे असतात तर तेव्हा व्हॉट्सअप व्यतिरिक्त कुणीच नसतं. मग ते रात्री रात्री व्हॉट्सअप बघत राहणं, मग तो एकटेपणा खूप वाढत जातो. मग त्याच्यानंतर डिप्रेशन येतं. ते डिप्रेशनवर पण मात कशी करायची कळत नाही. खरं म्हणजे आता काउन्सिलर असतात, मानसशास्त्रज्ञ बरंच सांगतात, पण ह्याच्याकडे जावं हे डोक्यातच येत नाही ह्या लोकांच्या. आणि हा तीव्र स्वरूपातच आहे आणि हा आता खरोखर भेडसावणारा प्रश्न आहे एकटेपणाचा. parents असतात, single parents असतात, त्यांना हा प्रश्न जास्त येत नाही कारण त्यांच्यासोबत मुलं असतात. उलट त्यांना नंतर नंतर ती मुलांची जबाबदारी वाटत नाही, तर आपल्या सुखदुःखात आपलं कोणीतरी आहे हे जाणवतं. पण जे खरोखर single च असतात त्यांना मात्र हे एकटेपणाची सामना मात्र करायला लागतो.
तुम्ही आता अगदी योग्य प्रकारे म्हणला तसा हा एकटेपणा भीषण स्वरूपात जाणवू शकतो जर तुम्ही single असाल तर, किंवा single parent जरी असलात तर, आणि मुलं खूप लहान असतील, कधी त्यांच्या व्यापात असतील तरी पण, तर अशा वेळेला व्यावसायिक मदत ही निश्चित घ्यायला पाहिजे.
हो, त्यांच्या ह्याच्यात बरोबर.
म्हणजे मग काउन्सिलर्स असतील, सायकियाट्रिस्ट असतील, त्यांच्याकडे जायला पाहिजे आणि त्याच्यावर सोशलाइज कसं व्हायचं किंवा याच्यावरचे उपाय पण शोधले पाहिजेत आपले आपण.
हो, जायला पाहिजे. हो, आपले आपण चालले आहेत. काही ग्रुप्समध्ये जायला पाहिजे, तुम्ही भेटलं पाहिजे, एकमेकांना भेटलं पाहिजे, त्यांना कधीतरी आपण आपली समस्या एकाजवळ तरी बोललं पाहिजे, तर त्याच्यातनं ह्याची समस्या कमी होऊ शकते.
अगदीच. आता मला सांगा की आर्थिक स्थैर्य म्हणजे फायनान्शियल स्टॅबिलिटी हा single parent साठी अगदी कळीचा मुद्दा हा असणार. तुम्ही पण एकटीनं मुलांना वाढवताना ही फायनान्शियल स्टॅबिलिटी याचा विचार कसा केलात आणि ती कशी साधलीत?
येस, आर्थिक स्थैर्य, ज्यावेळेस तुम्ही single parent होता तेव्हापासनं आर्थिक स्थैर्य हे पूर्ण डळमळीत होतं तुमचं.
आणि त्याच्यासाठी खूप अभ्यास करणं गरजेचं असतं. नुसतीच काटकसर करून आपण आर्थिक स्थैर्य सुधारू शकतो किंवा आर्थिक स्थैर्य मिळवू शकतो असं नाही. आज crescent ज्या कंपन्या आहेत तर तिथे तुम्ही जर त्यांची मदत घेतलीत की बाबा मला एवढा एवढा पगार आहे, याच्यातनं मी कसं सेव्हिंग करू शकते किंवा मला काय मिळू शकेल, तर ह्या कंपन्या तुम्हाला मदत करायला आहेत. त्यांच्याशी तुम्ही जर बोललात, त्यांच्यापाशी जाऊन बसलात, तुमच्या जर काय समस्या सांगितल्या तर ह्या कंपन्या नक्की तुम्हाला मदत करतात आणि तुम्हाला फायनान्शियल स्टॅबिलिटीकडे नेतात आणि योग्य तो सल्ला देतात. कारण आज इन्व्हेस्टमेंटचे सुद्धा खूप वेगळे वेगळे मार्ग झालेत. पूर्वी पोस्ट, बँका एवढ्यातच असायचं, पण आता जे SIP म्हणतात, म्युच्युअल फंड आहे, अशा अनेक गोष्टी उपलब्ध आहेत. त्याच्यात मार्गदर्शक लोक आहेत आणि मी स्वतः सुद्धा व्यवस्थित कन्सल्टेशन घेतलं आणि त्याप्रमाणे मी सेव्हिंग केलं. आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला हे जे कन्सल्टंट असतात तर ते तुम्हाला मार्गदर्शन करतात की मुलांच्या शिक्षणाचा विचार करा, तुमच्या स्वतःच्या म्हातारपणचा विचार करा, तुमच्या मेडिक्लेमचा विचार करा, मुलांच्या आजारपणाचा विचार करा. आणि हे crescentमध्ये आल्यावर ते ज्या तळमळीने सांगताना मी स्वतः सुद्धा बघितलं, तर तेव्हा मी म्हणलं अरे खरंच हे किती चांगलं आहे. कारण मी पहिली काही वर्ष मात्र असंच पोस्टात थोडे पैसे ठेव, बँकेत ठेव असं करायची, पण आता मला ह्याचं महत्त्व खूप लक्षात आलेलं आहे. आणि आर्थिक स्थैर्य तुम्हाला काही वर्षात येतं, पण तुम्ही चांगल्या पद्धतीने गुंतवणूक करायला पाहिजे, हे नक्की.
अगदीच. हे चांगल्या पद्धतीने गुंतवणूक केली पाहिजे आणि सुरुवातीला जे दडपण येणार आहे single पॅरेंटिंगची जबाबदारी एकदम आल्यावर, तर तेही दडपण येणं साहजिक आहे.
येस. हां.
पण तिथे मला असं वाटतंय की डळमळीत न होता, न डगमगता कसं पुढे जाता येईल आपल्याला आणि यातनं मार्ग कसा काढता येईल याचा विचार हा निश्चित करायला हवा.
हो. हो, हो. आणि मी नेहमी म्हणते की तुम्ही जे तुमचे यासाठी फायनान्शियल कन्सल्टंट आहेत त्यांच्याशी तुम्ही संवाद साधा, तर तुम्हाला त्याच्यातनं तुम्ही लवकर बाहेर पडता आणि तुम्हाला एक नियोजनाचं ती शिस्त पण लागते आणि तुमच्या समोर एक रोडमॅप देतात ते चांगल्या पद्धतीने.
खरंय. बरोबर. खरंय. मला सांगा आता की crescentतर्फे येत्या 21 मार्च रोजी single parents day हा सेलिब्रेट केला जातोय, तर या दिवसाकडे, या एकूणच कार्यक्रमाकडे तुम्ही कसं बघताय?
हो. मी फार सकारात्मकतेने ह्याच्याकडे बघतीये. मुळात crescentची ही कल्पनाच मला फार आवडली की तुम्ही गुढीपाडवा किंवा इतर सण हे सगळे साजरे केले जातात, पण हा single parent day साजरा करणं आणि ते सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट. हे सगळ्यात मला त्यांचं फार आवडलं की याच्यात काहीही चार्जेस न घेता सर्व महिलांना किंवा single जे पालक आहेत, एकल पालक आहेत, त्यांना घेऊन हा साजरा करायचा ही काही सोपी गोष्ट नसते. ही कल्पना येणं, ती अंमलात आणणं हे सुद्धा खरं डिफिकल्ट आहे. पण ते ज्या पद्धतीने काम करतायत तर त्याच्यात खरंच मला खूप कौतुक वाटतंय. आणि माझ्यासारखे इतर अनेक असे एकल पालक आहेत की त्यांना हा 21 मार्च साजरा करणं आणि कुणीतरी साजरा करतंय, आपल्याला बोलवतंय, याच्यातही आम्हाला खूप आनंद वाटतोय. आणि तिथे आम्हाला खूप लोक बघणार आहेत, भेटणार आहेत, आमचे विचार एकमेकांशी काय म्हणतात ट्रान्सफर होणार आहेत. तर ह्या सगळ्या ह्याच्यात खरंच हे फार चांगली गोष्ट आहे की 21 मार्च रोजी crescent हे साजरा करतंय हा दिवस. आणि यांना क्रिसेंटना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. दरवर्षी हा तुम्ही साजरा करा, मी नक्की ह्या दिवसाची वाट बघेन.
तुमचे ओळखीत काही single parents आहेत की ज्यांना तुम्ही आवर्जून सांगणार आहात या दिवसाबद्दल?
हो, माझे single parents हे बरेच ग्रुप आहेत. त्याच्यात ऑलरेडी मी इन्फॉर्म केलेलं आहे. त्यांचं रजिस्ट्रेशनची लिंक मी पाठवलेली आहे सगळ्यांना. बऱ्याच मैत्रिणींच्या सकारात्मकता आहे की अरे वा, आम्ही येतो नक्की.
वा, मला सगळ्या श्रोत्यांनाही इथं आवाहन करायचं आहे की येत्या 21 मार्च रोजी दरोडे जोग सभागृह जे BMCC रोडवर आहे तर तिथे संध्याकाळी 5 ते 8 या वेळात single parents day हा क्रिसेंटतर्फे साजरा करण्यात येणार आहे.
येस,
त्याच्यामुळे तुम्ही जर single parents असाल किंवा तुमच्या ओळखीत कोणी single parent असतील, एकल पालक असतील, तर नक्की या पॉडकास्टची लिंक त्या सगळ्यांना पाठवा, ज्यायोगे या कार्यक्रमाला ते नक्की आवर्जून येऊ शकतील. अपर्णाताई, तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये सहभागी झालात, तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
बाबा एकटा असुनी तू आई लेकराची, आई एकटी असुनी जागा घेशी बाबाची.
सोसून एकटे पण तू सावरले कुटुंबाला, विसरून दुःख मनीचे सावरले तू घराला. पाऊल नवे तू टाक भविष्याकडे, तू चाल पुढे स्वीकारुनी बदलाला, तू चाल पुढे मात दे संकटाला, तू चाल पुढे नवमार्ग दे जीवनाला, तू चाल पुढे crescent तुझ्या सोबतीला,
अशा प्रत्येक single parent साठी Crescent Mutual Fund Distributors Company 21 March रोजी साजरा करणार आहे जागतिक single parent day. अधिक माहितीसाठी आणि सहभागासाठी संपर्क 9764125533, 9764125533.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा SoundsGreat NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.